नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, कांदा हे शेतकऱ्यासाठी एक गेम चेंजर पीक. कांद्याला भाव जर मिळाला तर शेतकरी लखपतीच, पण याच कांद्यामुळे आता शेतकऱ्यावरती कर्जबाजारीपणाची वेळ आलेली आहे. कांद्याची मार्केटमध्ये वाढलेली आवक, गारपिटीनं झालेलं कांद्याचं नुकसान, उतरलेले कांद्याचे बाजारभाव, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधील कांद्याची वाढती आवक, अमेरिकेने लावलेले भरमसाठ टॅक्स आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये बिघडलेले संबंध. आता याच पार्श्वभूमीवरती कुठेतरी शेतकऱ्याचाही त्या ठिकाणी विचार करायला पाहिजे. तर शेतकरी हा कांदा उत्पादक शेतकरी जो असतो तो पिकासाठी अत्यंत मेहनत घेत असतो, त्यासाठी प्रचंड भांडवल तो त्या ठिकाणी लावत असतो. फक्त हे भांडवल पेटावं आणि शेतकऱ्याला थोडाफार नफा मिळावा एवढी शेतकऱ्याची त्या ठिकाणी माफक अपेक्षा असते. सद्यस्थितीत आपण जर का पाहिलं तर शेतकऱ्यांनी आता ठरवूनच टाकले की कांद्याला हे बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढणारच नाही. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हा पूर्णपणे नाराज आणि गोंधळलेल्या अवस्थेत त्या ठिकाणी आहे. त्याच्या मनामध्ये सारखा एक प्रश्न त्या ठिकाणी सतावतोय, तो म्हणजे कांद्याचे बाजारभाव नेमके कधी वाढणार. तर होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचा अपडेट त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्यानुसार कांद्याचे बाजारभाव येत्या 15 ते 20 दिवसामध्ये त्या ठिकाणी वाढणार आहे. नेमकं काय अपडेट आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक नीट पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा.
सुरुवातीला जे घटक कांदा बाजारावरती परिणाम करतात ते आपण त्या ठिकाणी समजून घेतले पाहिजे. मग त्यामध्ये रोज वाढणारी कांद्याची आवक असेल, निर्यात असेल, अवकाळीमुळे होणार कांद्याचं नुकसान असेल किंवा कांदा पिकाबाबत सरकारचं नेमकं आंतरराष्ट्रीय धोरण काय आहे तेही असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा लागवडीचं क्षेत्र यावर्षी किती आहे, तर या सगळ्या गोष्टीवरती कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी अवलंबून असतात. दुसरी गोष्ट म्हणजे कांद्याचं जर का निर्यातीचं गणित जर का आपण मांडलं तर पहिला नंबरवरती येतो तो म्हणजे चीन, दुसऱ्या नंबरवरती येतो तो म्हणजे त्या ठिकाणी नेदरलँड, तिसऱ्या क्रमांकावरती आहे स्पेन आणि चौथ्या क्रमांकावरती येतो आपला भारत देश. आता भारतासोबतच पाकिस्तान सुद्धा कांद्याची निर्यात करण्यामध्ये त्या ठिकाणी अग्रेसर आहे. सोबतच 3 ते 4 दिवसापूर्वी पाकिस्तानने जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला केला आणि याचेच परिणाम आता त्या ठिकाणी जगभरातील ग्लोबल मार्केटमध्ये त्या ठिकाणी आता दिसणार आहेत. तर भारताने पाकिस्तानला ग्लोबल लेवलवरती त्या ठिकाणी बेजार केलंच आहे, त्यामुळे सर्व देश आता पाकिस्तानकडून कुठली गोष्ट खरेदी करताना जरा त्या ठिकाणी जपूनच पाऊल टाकतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताने सुद्धा सर्व व्यवहार आणि व्यापार पाकिस्तानसोबत त्या ठिकाणी बंद केलेला आहे. याचा सर्वात मोठा फटका हा त्या ठिकाणी ग्लोबल लेवलवरती जी काय कांद्याची आवक होणार आहे त्या ठिकाणी त्याला.
शेतकरी मित्रांनो, सध्या आपण जर का पाहिलं तर कांदा निर्यातीमधून त्या ठिकाणी संपूर्ण जगाची उलाढाल ही साधारणतः 9 अब्ज डॉलरची आहे. दुसऱ्या क्रमांकावरती जो काय नेदरलँड आहे तो साधारणतः 1.10 अब्ज डॉलर, तिसऱ्या क्रमांकावरती स्पेन आणि चौथ्या क्रमांकावरती भारत तो म्हणजे 750 दशलक्ष डॉलर. त्यात चीनचा त्या ठिकाणी सर्वाधिक वाटा आहे, जवळपास 3 अब्ज डॉलरची निर्यात त्या ठिकाणी एकटा चीन करतो, तर भारत हा त्या ठिकाणी साधारणतः चौथ्या क्रमांकावरती. आता याच्यामध्ये जर आपण जर का पाहिलं तर जागतिक कांदा निर्यातीतील जो काय पाकिस्तानचा वाटा आहे तो केवळ त्या ठिकाणी 70 दशलक्ष डॉलर म्हणजे भारताच्या निर्यातीच्या केवळ 8 ते 9%. आता प्रामुख्याने जर काय पुढील देशांना पाकिस्तान हा कांदा त्या ठिकाणी निर्यात करतो. पाकिस्तान त्या ठिकाणी 26% कांदा मलेशियाला निर्यात करतो, 14.5% कांदा UAEला म्हणजे दुबईला निर्यात करतो, त्या ठिकाणी 14% कांदा श्रीलंकेत पाठवतो, 11% कांदा हा ओमान, कुवेत आणि कतार या देशांना पाठवतो, 5.6% कांदा हा सौदी अरेबियाला पाठवतो, 3% कांदा सिंगापूरला पाठवतो. त्यानंतर त्या ठिकाणी जे काय व्हिएतनाम असेल किंवा ब्रुनेई असेल या देशांना त्या ठिकाणी मिळून त्या ठिकाणी 1% एवढा कांदा त्या ठिकाणी पाठवत असतो. आता मागील वर्षी त्या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कांदा भाव आटोक्यात राहावे म्हणून केंद्र सरकारने निर्यात बंदीसह निर्यातीवरती सुद्धा निर्बंध त्या ठिकाणी लावले होते, म्हणजे 40% निर्बंध त्या ठिकाणी 40% निर्यात शुल्क त्या ठिकाणी लावलं होतं.
त्यामुळे आपल्याकडून जो काही कांदा निर्यातीवरती ज्या मर्यादा आल्या होत्या पाठीमागच्या वर्षी, त्यामुळे जागतिक बाजारात तिची काय पोकळी निर्माण झाली होती भारताच्या निर्यातीमुळे, तर तिचा फायदा हा पाकिस्तानने घेतला आणि तब्बल 2,20,000 मेट्रिक टन कांदा निर्यात त्या ठिकाणी पाकिस्तानने केली. त्यामुळे त्या देशात स्थानिक बाजारात कांद्याचे जे काही दर होते ते साधारणतः 350 रुपये किलोवर त्या ठिकाणी गेले. मात्र या निर्यातीतून परकीय जी काय गंगाजळी किंवा परकीय जे काही चलन आहे ते पाकिस्तानने त्या ठिकाणी आपल्याकडं घेतलं. आता यंदा त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये कांदा जी काय लागवड आहे ती जास्त असून एप्रिलमध्ये त्यांचा कांदा हंगाम त्या ठिकाणी संपलेला आहे. याशिवाय अलीकडे त्या ठिकाणी श्रीलंकेला निर्यात केलेल्या कांद्याच्या कंटेनरमध्ये त्या ठिकाणी मादक द्रव्य ड्रग्स त्या ठिकाणी सापडले आणि त्यामुळे या देशात पाकिस्तानची प्रतिमा त्या ठिकाणी खराब झाली आहे. परिणामी आता श्रीलंकेतून भारतीय कांद्याला मागणी त्या ठिकाणी वाढू लागली आहे. पहलगाम प्रकरणामध्ये सुद्धा आपण जर का पाहिलं जम्मू आणि काश्मीरच्या हल्ल्यामध्ये तर पाकिस्तानचा हात असल्याचा आरोप त्या ठिकाणी भारताने केलेला आहे. तर आता याच्यामुळे नेमकं झालंय काय की आता पाकिस्तानची प्रतिमा त्या ठिकाणी जागतिक बाजारामध्ये त्या ठिकाणी खराब झाली आहे. आता त्यामुळे निर्यातीवर निर्बंध येण्याची पाकिस्तानच्या त्या ठिकाणी शक्यता आहे. परिणामी मे महिन्यामध्ये भारतीय कांद्याला निर्यातीत मोकळीक त्या ठिकाणी मिळणार असून त्याचा परिणाम स्थानिक बाजारातील शेतकऱ्यांच्या कांद्याला त्या ठिकाणी 2 ते 3 रुपये क्विंटल मागे भाव वाढून त्या ठिकाणी मिळणार आहे, असं कांदा निर्यातदारांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पुढे जर जाऊन याशिवाय जे काय आपल्या दोन संस्था आहेत त्याच्यामध्ये नाफेड असेल आणि NCCF असेल, हे सुद्धा त्या ठिकाणी कांदा खरेदी सुरू करणार आहे. तर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी ही काय जी काय खरेदी आहे त्या खरेदीला त्या ठिकाणी सुरुवात होऊ शकते. त्यामुळे सुद्धा बाजारामध्ये 2 ते 5 रुपयांनी किलो मागे त्या ठिकाणी भाव वाढणार आहे आणि वाढलेली निर्यात आणि सरकारी खरेदीमुळे यामुळे त्या ठिकाणी मे महिन्यामध्ये कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी 4 ते 9 रुपये किलोने त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी कांदा बाजारभाव अभ्यासक व्यक्त करत आहे. त्यामुळे सध्या आपण जर का पाहिलं तर लासलगाव बाजारामध्ये कांद्याचे जे काय बाजारभाव आहे ते सरासरी 1200 रुपये त्या ठिकाणी मिळत आहे आणि त्या ठिकाणी मे महिन्याच्या संभाव्य वाढ जर लक्षात घेतली तर पुन्हा सरासरी बाजार हे 1600 रुपये ते 2000 रुपये त्या ठिकाणी क्विंटलवरती जाऊ शकतात असं त्या ठिकाणी बाजार अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता सध्या शेतकऱ्यांनी जे काय आहे कांदा आहे तो शेतकऱ्यांनी आता त्या ठिकाणी साठवूनच ठेवायचा आहे, कारण अजून 15 ते 20 दिवस जर का कांदा तुम्ही साठवून जर ठेवला तर तुम्हाला बाजारभाव त्या ठिकाणी भेटू शकतात. बाजारभावाचा अंदाज त्या ठिकाणी तुम्ही रोजच्या रोज घ्यायचा आहे. जो कांदा आहे त्या ठिकाणी टप्प्याटप्प्यावर तुम्ही त्या ठिकाणी विक्री जर केली तर तुम्हाला एक कांद्याची सरासरी किंमत मिळेल आणि किमान तुमचं भांडवल तरी फिटेल, एवढे तरी ते पैसे तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जातील. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही काळजी जरा घ्यायची आणि कांद्याचे बाजारभाव पाहून त्या ठिकाणी कांद्याची विक्री तुम्ही करू शकता.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसोबत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्हाला काय वाटते, कांद्याला बाजारभाव वाढतील का आणि तुमच्या बाजारपेठेमध्ये सध्या कांद्याला बाजारभाव किती आहे कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.